श्रोतेहो नमस्कार. आपण समाजामध्ये वावरत असताना वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे होत असतात. आता गुन्ह्यांचं स्वरूप मात्र बदलत चाललेलं आहे आणि ते जास्त आपल्या मोबाईल, नेट याच्या भोवती आता वाढत चाललेलं आहे. कारण आपण इतका वापर करतो आहे मोबाईलचा की त्याच्यामुळे ज्याला Cyber Crimes म्हणतात तो आता एक महत्त्वाचा गुन्हा या समाजामध्ये होत आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री धनंजय कुलकर्णी यांना इथे आपण बोलवलं आहे स्टुडिओमध्ये. आणि खरं तर मी त्यांच्याशी बोलतो आहे असं म्हणण्यापेक्षा तुम्ही त्यांच्याशी बोलताय याचं कारण असं की इतक्या घटना सतत कानावर येत असतात की त्या का येतात हा एक खूप मोठा प्रश्न येतो. तर कुलकर्णी साहेब, तुमचं स्वागत आहे स्टुडिओमध्ये. मला सांगा की तुम्ही ॲज ए SP ज्या वेळेला असं आजूबाजूला बघता की इतके गुन्हे होत आहेत, वाढत आहेत, तर काय कारण आहे असं सगळं व्हायचं?
धन्यवाद आणि नमस्कार आपल्याला आणि सर्व श्रोत्यांना. खरं तर जसं आपण इंटरनेटचा वापर जसा वाढलेला आहे त्याच्याबरोबरच आपले सर्व डिजिटल ट्रान्झॅक्शन्ससुद्धा आपण इंटरनेटच्या माध्यमातून करतो आहे. अलीकडं बँकिंग ट्रान्झॅक्शन आपण ॲपच्या माध्यमातून करतो आहोत. त्यानंतर ऑनलाईन बँकिंग हा एक प्रकार आपल्याकडे होतो आहे. त्यामुळे फायनान्शियल जो फ्रॉड पूर्वी इतर प्रकारे व्हायचे ते आता Cyber Crimeच्या माध्यमातून फायनान्शियल फ्रॉड हा एक महत्त्वाचा भाग होतो. त्याचबरोबर सोशल मीडियाचा वापर इतका मोठ्या प्रमाणात आहे. आपण अगदी फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, इंस्टाग्राम आहे, इतर अनेक जी सोशल मीडियाची साधनं आहेत, ट्विटर आहे किंवा टेलिग्राम आहे, अशा प्रकारचे आपण जे साधनं वापरतो त्याच्या माध्यमातून अशा प्रकारच्या गुन्ह्यांना बळी पडण्याची संख्या वाढते आहे. त्यामुळे हे सर्व करत असताना आपण जेव्हा नवीन तंत्रज्ञान आपल्याशी आपण त्याच्याशी सलगी करत आहोत तर त्याच्याबद्दल आपण काळजी पण घेतली पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आपण बळी पडणार नाही. जोपर्यंत त्याची आपल्याला पूर्ण आपल्याकडे माहिती असत नाही तोपर्यंत अशा साधनांचा वापर करताना आपण फार काळजी घेतली पाहिजे, अदरवाईज आपण अशा प्रकारच्या गुन्ह्यांना बळी पडतो आहोत.
तुमचा एक खूप मोठा रोल आहे सगळ्यात, आणि प्रत्येक वेळेला ज्या वेळेला एखादी कंप्लेंट येते तर मला वाटतं की तुम्ही तुमच्या पातळीवर तर पहिली चौकशी ही करत असाल की मुळात हा गुन्हा झाला कसा, तर हा सगळा जो केस स्टडी आहे तो काय सांगतोय?
नाही, अलीकडं आपण जे बघतो आहोत, जसं आपली एक मानवी प्रवृत्ती असते, आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की आपले जे इन्कम जो आहे त्याचा स्रोत वाढला पाहिजे, आपल्याला आपल्याकडे जी काही गुंतवणूक आहे, बचत आहे, ती लवकर कशा प्रकारे दुप्पट होईल, कशा प्रकारे वाढेल, एक मानवी स्वाभाविक अशा प्रकारचा एक स्वभाव असतो किंवा एक प्रकारची एक वृत्ती म्हणता येईल. आणि त्याच वृत्तीचा वापर सायबर क्रिमिनल्स त्याचा खूप खूप अशा प्रकारे उपयोग करून घेतात त्या वृत्तीचा किंवा त्या चंचलतेचा, आणि ते लोकांना बळी पडतात. आता अशा कुठल्याही प्रकारचा व्यवसाय नाही की ज्याच्यामध्ये वर्षाला 15% पेक्षा जास्त रिटर्न देऊ शकतील, अशा प्रकारचा कुठलाही व्यवसाय नाही. सर्वसाधारण एक सूचना आहे, सर्वसाधारण एक संकेत आहे की वर्षाला 15% ते 20% एवढे प्रकारचे रिटर्न्स किंवा आपल्याला परतावा देऊ शकतील अशा प्रकारचे साधारणतः व्यवसाय असतात. परंतु जर तुम्हाला कोणी 50%, 100% तुम्हाला रिटर्न देण्याचं कोणी आमिष दाखवत असेल वर्षाला किंवा 25% महिन्याला, अशा प्रकारचं आमिष दाखवून जर तुम्हाला हे करत असेल, अशा प्रकारच्या आमिषाला बळी पडून लोक आपले लाखो रुपये गमवत आहेत, ही आजची वस्तुस्थिती आहे.
तुमच्याकडे लोक ज्या वेळेला येतात, पोलीस स्टेशनवर कुठलीही व्यक्ती कंप्लेंट घेऊन येते, तर ती ज्या पद्धतीने फसलेली असते त्याच्यामध्ये एक ट्रेंड दिसतोय कुठेतरी, तर तो ट्रेंड काय आहे?
बरोबर आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा मी सांगितलं की सोशल मीडियाच्या माध्यमातून अनोळखी लोकांशी संपर्क जेव्हा होतो तिथं तो माणूस फसतो. अनोळखी माणसाच्या संपर्कात आला की समोरचा माणूस केवळ व्हॉट्सॲपवरचा प्रोफाईल इमेज बघून तो माणूस कशा प्रवृत्तीचा आहे किंवा कोण आहे, पुरुष आहे की स्त्री आहे असं सांगणं मुश्किल आहे. त्या अदृश्य जगामध्ये, त्या डिजिटल वर्ल्डमध्ये तो माणूस कोण आहे हे आपल्याला सांगता येणार नाही. तो माणूस सज्जन आहे की दुर्जन आहे की गुन्हेगार आहे याबद्दल काही सांगू शकत नाही. आणि अशा माणसाच्या संपर्कात आल्यामुळं, आपली माहिती उघड केल्यामुळं आणि त्यांच्या भूलथापांना बळी पडल्यामुळं अशा प्रकारे लोक बळी पडतायत, ही मला वाटतं खऱ्या खऱ्या अर्थानं मोठी वस्तुस्थिती आहे.
ज्या वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे घडत आहेत त्याच्याकडे तर आपण येणारच आहोत, पण त्याच्या आधी मला SP साहेबांना एक प्रश्न असा विचारायचा आहे की जी व्यक्ती एक पाव किलो कोबी घेताना सुद्धा घासाघीस करते आणि चार कोबी बघते वेगळ्या वेगळ्या आणि त्यातलंही एक सिलेक्ट करते, ती OTP इतका सहज कसा देते?
खरं. मी सांगितलं की ही सुरुवात काही हे असा गुन्हा काही एकदम अचानक होत नाही. त्यासाठी सुरुवातीला काही ना काहीतरी कम्युनिकेशन होतं, काही ना काहीतरी चर्चा होते आणि अनेक प्रकारच्या भूलथापा दिल्या जातात. आता उदाहरणार्थ मला एक उदाहरण आपल्याला यासाठी द्यायचं आहे. एका ठिकाणी असं सांगण्यात आलं की तुम्हाला आम्ही 5 कोटीचं लोन तुम्हाला आम्ही देणार आहोत आणि ते अतिशय कमी प्रोसेसिंग फीमध्ये तुम्हाला देणार आहोत, तर तुम्ही त्याची फीस भरा आमच्याकडे, आम्ही तुम्हाला ते देऊ. त्यासाठी काय केलं जातं, सुरुवातीलाच 5,000 रुपये त्या व्यक्तीच्या अकाउंटला टाकले जातात. मग 5,000 आल्यानंतर व्यक्तीला असं जो व्हिक्टीम असतो त्याला सहज त्याचा स्वभाव होऊन जातो की त्याची मानसिकता होऊन जाते की आपल्याला सहज 5 कोटी लोन मिळणार आहे. मग अशा प्रकारच्या भूलथापांना बळी पडून लोक ती अधिकची रक्कम भरतात. मग प्रोसेसिंग फी म्हणून मग 1 लाख रुपये भरा, 2 लाख रुपये भरा, 3 लाख रुपये भरा, असं करत करत लाखो रुपयांनी फसगत त्याच्यामध्ये होते. त्यामुळं मी सांगितल्याप्रमाणे हे काय केवळ एका ह्याच्यामध्ये अशा प्रकारचा गुन्हा होतो असं नाही. त्याला थोडंसं अगोदर काहीतरी बॅकग्राऊंड असतं, अगोदर काहीतरी चॅटची हिस्ट्री असते, अगोदर काहीतरी बोलणं झालेलं असतं आणि त्या माध्यमातून अशा गुन्ह्यांना बळी पडल्याची उदाहरणं आपल्याकडे आहेत.
आता अशा प्रकारचा एखादा गुन्हा घडला, पैसे गेले, काय चुकून OTP दिला असेल, याच्यानंतर जो तुमचा रोल सुरू होतो तर तो कशा स्वरूपाचा आहे?
करेक्ट. करेक्ट. मला वाटतं आपल्या माध्यमातून मला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची. आपण अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्यांना बळी पडून आपण काळजी घ्यायला पाहिजे, त्याच्याबद्दलची काय काळजी याच्याबद्दल आपण चर्चा करू. पण अशा प्रकारचा गुन्हा घडलाच तर आपण काय केलं पाहिजे? आपल्याकडे एक जो गोल्डन आवरचा एक प्रिन्सिपल आहे, तत्व आहे की त्याची लगेच रिपोर्टिंग होणं फार महत्त्वाचं असतं. अलीकडच्या काळामध्ये केंद्र सरकारने अतिशय चांगल्या प्रकारचे पोर्टल डेव्हलप केले आहेत. National cyber crime reporting portal तयार केलं आहे, NCCRP. हे पोर्टल आपण जर गुगलवरती टाईप जरी केलं तर त्या पोर्टलवरती आपल्याला जाता येतं. आपल्याशी झालेला जो काही क्राईम आहे त्याच्याबद्दलची माहिती त्याच्यामध्ये देता येते. तो क्राईम कुठल्याही प्रकारचा असू शकेल, फायनान्शियल फ्रॉड असू शकेल किंवा सोशल मीडियावर तुमची बदनामी असू शकेल किंवा तुम्हाला ब्लॅकमेल केलेलं असेल, तर सगळ्या प्रकारच्या क्राईमचं तिथं त्या ठिकाणी रिपोर्टिंग करता येतं. हेही जमत नसेल, ज्यांना अशा प्रकारच्या पोर्टलवरती जाणं शक्य नसेल, तर 1930 हा एक नंबर आहे, हेल्पलाईनचा नंबर आहे, त्याच्यावरती लगेच जर रिपोर्ट केला तर सगळ्या प्रकारच्या बँक ट्रान्झॅक्शनचे पैसे लगेच आपल्याला थांबवले जाऊ शकतात. कारण काय होतं, 1930 अशा प्रकारचं पोर्टल आहे ज्याच्या माध्यमातून ज्या बँकेतून ट्रान्झॅक्शन झालेलं आहे त्याच्या लिंक ज्या बँके आहेत जिथून पुढं पैसे ट्रान्झॅक्शन झालेले आहेत ते पैसे ब्लॉक करण्याची क्षमता त्या पोर्टलमध्ये आहे, जेणेकरून आपल्याला पुढं होणारं नुकसान आपलं टाळलं जाऊ शकतं, त्याच्यामध्ये पुढे लगेच कारवाई केली जाऊ शकते, गुन्हेगारांचा आपल्याला माग आपल्याला त्याच्यामध्ये मिळू शकेल. त्यामुळं लगेच रिपोर्टिंग करणं, गोल्डन आवरमध्ये रिपोर्टिंग करणं हे फार महत्त्वाचं आहे.
आणि 1930 लक्षात ठेवलं पाहिजे की या नंबरवर कॉल करायचा आणि जो क्राईम आहे तो थांबवायचा.
अगदी बरोबर आहे, 1930 फार महत्त्वाचं आहे, त्याच्याबद्दल कळवलं पाहिजे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
जिल्ह्याचे SP म्हणून तुम्ही लोकांना आव्हान करा अशी विनंती आहे की बऱ्याच वेळेला अशा प्रकारचे ज्या वेळेला माणसं फसतात तर माणसं शर्मेच्या पोटी बोलतच नाहीत की लोक हसतील आपल्याला, मूर्ख आहेस का तू.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे,
तर मला असं वाटतं त्याच्यात न जाता जितक्या बोल्डली मनुष्य पटकन ॲक्शनमध्ये येईल तितकं होऊ शकेल.
अगदी बरोबर आहे. त्याचं लवकर रिपोर्टिंग करणं फार महत्त्वाचं आहे. कुठल्या प्रकारच्या आम्ही अनेक ठिकाणी जिथं महिलांसंदर्भातले गुन्हे असतात किंवा जिथं वयस्कर इसमांसंदर्भातले गुन्हे असतात किंवा बालकांसंदर्भातले गुन्हे असतात, त्याची माहिती आम्ही प्रेसपर्यंत देत नाही. त्यामुळे तिथं कुठल्याही प्रकारची बदनामी होण्याचा, त्याची कुठल्याही प्रकारे त्यांची समाजामध्ये नाहक अशा प्रकारची अफवा पसरवली जातील असं कुठलंही होईल असं आम्ही मात्र निश्चितपणे त्याची काळजी घेत असतो. त्यामुळं बेधडक आमच्याकडे तक्रार करा, मी सांगितलेलं Cyber Crime जे पोर्टल आहे तिथे तक्रार करा आणि त्याची दखल निश्चितपणे घेतली जाईल. तो गुन्हा आपल्याला एकतर उघडकीस आणता येईल, थांबवता येईल आणि गुन्हेगारांवरती कारवाई करता येईल.
आता या प्रकारचे फायनान्शियल गुन्हे घडू नयेत म्हणून त्याचे जे डूज आणि डोंट्स आहेत तर तेही जरा शेअर करा.
अगदी बरोबर. नाही, फार महत्त्वाचा मुद्दा आपण सांगितलात. मी जसं अगोदर आपल्याशी बोलत होतो त्याच्यामध्ये अशा प्रकारचे गुन्हे करताना कुठे ना कुठेतरी जो क्रिमिनल आहे तो आपल्याशी संपर्कात आलेला असतो. तो एकतर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ व्हॉट्सॲपवरती एखाद्या व्यक्तीने आपल्याला, अनोळखी व्यक्तीने काहीतरी प्रलोभन दाखवलं, एखादा मेसेज आला, एखादी लिंक पाठवली, तर अशा अनोळखी लोकांशी आपण अजिबात बोलायचं नाही आहे, त्याला लगेच ब्लॉक करायचं आहे, आहे की नाही. किंवा तर अशा प्रकारच्या लिंक असतील त्याच्यावरती पण क्लिक करायचं नाही. त्याचं कारण असं आहे, अशा प्रकारच्या अनोळखी लिंकवरती जर आपण क्लिक केलं तर त्याच्या माध्यमातून स्क्रीन शेअरिंग म्हणजे तुमचा जो मोबाईलचा पूर्णपणे डुप्लिकेट मिरर इमेज त्या ठिकाणी त्याच्याकडे दिसायला लागेल आणि तो तुमच्या जे कम्युनिकेशन आहे तो कम्युनिकेशन तो पाहू शकेल आणि त्यातून फायनान्शियल फ्रॉड होऊ शकेल, अशा प्रकारचं चित्र आहे. अशा प्रकारचे गुन्हे आपल्याकडे होत आहेत. त्यामुळं अनोळखी लोकांशी सोशल मीडियाच्या माध्यमातून फ्रेंडशिप करू नये. फेसबुकमध्ये अनेकदा असं होतं की आपल्याला अनोळखी माणसांच्या फ्रेंडशिपच्या रिक्वेस्ट येतात, ते आपण घेतल्या नाही पाहिजेत. किंवा व्हॉट्सॲपवरती अनोळखी माणसांच्या आपल्याकडं मेसेज येतात, ते त्याला आपण रिप्लाय करू नये. मला वाटतं हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग जर आपण केला तर अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आपल्याला बळी पडण्यापासून वाचता येईल. त्याचबरोबर इतरही अनेक गोष्टी आहेत, जसं की OTP share करू नका. कुठलीही बँक सांगता, अनेक वेळा बँकांच्या जाहिराती आपण पाहिल्या असतील, शेकडो आपण व्हिडिओ आपण स्वतःही पाहिलेले असतील की OTP share करू नका, आम्ही कुठल्या प्रकारचे डिटेल आपल्याला मागत नाहीत. क्रेडिट कार्डचे जे CVV number असतात ते देऊ नयेत किंवा क्रेडिट कार्डचा किंवा डेबिट कार्डचा नंबर देऊ नयेत, आधार कार्डचे नंबर आणि त्याचे डिटेल्स आपण देऊ नयेत. असे अनेक वेळा आपण इवन पोलीस विभागामार्फतसुद्धा जनहिताच्या दृष्टीने त्यांचं लोकांची खरं तर जागृती व्हावी म्हणून अशा प्रकारचे व्हिडिओ आम्ही देतो, अशा प्रकारच्या बातम्या आम्ही देतो. पण त्याचा लोक कितपत त्याचा उपयोग करून घेतात हाही भाग आहे. त्यामुळे अशा जर लोकांपासून आपण जर दूर राहिलात, अनोळखी लोकांच्या संपर्कात नाही आलात आणि काही जर आपण जर तत्त्व पाळलीत सुरक्षेची, तर मला वाटतं निश्चितपणे अशा प्रकारच्या गुन्ह्यांपासून आपल्याला वाचता येईल आणि आपल्याला प्रतिबंध करता येईल.
विशेषतः ज्युनियर कॉलेज किंवा कॉलेज इथला जो आहे सगळा जो ग्रुप आहे तो वल्नरेबल आहे आणि ते एज असं असतं की मनुष्य पटकन कशाच्याही काह्यात जातो, तर तिथेही तुम्ही जाता हे सगळं प्रबोधन आणि हे करण्यासाठी?
हो, निश्चितपणे पोलीस विभागाची जनजागृतीची मोहीम त्यासाठी निश्चितपणे असते. आम्ही सातत्याने वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी चर्चा करतो, आम्ही प्रेझेंटेशन त्या ठिकाणी देतो, कुठल्या प्रकारचे सायबर क्राईमचे गुन्हे घडू शकतात. खास करून तरुण वर्गामध्ये आपण मी सांगितल्याप्रमाणे सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना ब्लॅकमेल करणं, मुलींच्या संदर्भातले जर काही क्राईम असेल तर त्यांचा अपप्रचार करणं, त्यांचे मॉर्फ केलेले फोटो त्याच्यावरती टाकणं, अशा प्रकारचे क्राईम आपल्याकडे निश्चितपणे होत आहे. तर त्यासाठीसुद्धा आम्ही जागृती सातत्यानं कॉलेजमध्ये, शाळांमध्ये, विद्यार्थ्यांच्या लेवलमध्ये जाऊन करत असतो. त्याचबरोबर आमच्याकडे एक यूट्यूब चॅनल पण आमचा स्वतःचा आहे रत्नागिरी पोलिसांचा, त्या माध्यमातून सुद्धा आम्ही जनजागृती करणारे व्हिडिओ टाकत असतो. आमच्याकडे आमचे स्वतःचे सोशल मीडिया हँडल आहेत, आमच्याकडे स्वतःचं रत्नागिरी पोलिसांचं ट्विटर हँडल आहे, फेसबुकचं पेज आहे, इंस्टाग्रामचं आमचं अकाउंट आहे आणि तिथूनसुद्धा आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारच्या गुन्ह्यांपासून वाचण्यासाठी काय केलं पाहिजे सातत्याने आम्ही मेसेज त्यासाठी देत असतो. मी आपल्या मार्फतीनं सर्व रत्नागिरीकरांना विनंती करतो की त्यांनी त्याबद्दल आपण अधिक अपडेट घेण्यासाठी आमचे जे सोशल मीडियाचे जे हँडल्स आहेत किंवा अकाउंट आहेत त्याच्यावरती जाऊन निश्चितपणे त्याची माहिती घ्यावी.
फायनान्शियल जे गुन्हे आहेत, आर्थिक गुन्हे आहेत, त्यांच्याविषयी तर आपण बोललो. त्याच्याहून एक आणखी जास्त गंभीर गुन्हा आहे की ब्लॅकमेल करणं, मी तुझे फोटो टाकीन, तुझे व्हिडिओ टाकीन, तो व्हिडिओ तयार करणं आणि हे आत्महत्येपर्यंत काही केसेसमध्ये गेलेलं आहे.
करेक्ट, अगदी बरोबर आहे.
तर हे तर अधिक जास्त गंभीर आहे, कारण पैसा गेला तर तो कदाचित येईल सुद्धा परत, पण हे तर फारच म्हणजे इरिव्हर्सेबल आहे.
करेक्ट, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
मी सांगितल्याप्रमाणे सायबर क्रिमिनल्स आहेत ते दररोज नवनवीन आयडियाज त्यांचे गुन्हे करण्यासाठी वापरत असतात. तसाच एक प्रकार आपल्याकडे सेक्स्टॉर्शन हा एक प्रकार आहे. त्याच्या माध्यमातून कुठेतरी एखाद्या माणसाची ओळख वाढवली जाते, त्याच्यामध्ये न्यूड अशा प्रकारचं चित्रीकरण केलं जातं आणि त्या चित्रीकरणाच्या माध्यमातून त्यांना ब्लॅकमेल केलं जातं. आपल्याकडं अशा प्रकारच्या घटना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये एका तरुणाने अशा धमक्यांना घाबरून, अशा प्रकारच्या एक्स्टॉर्शनच्या भीतीला घाबरून त्यांनी स्वतःचा जीव संपवून घेतल्याचं उदाहरण आपल्याकडं आहे. त्यामुळं ह्या गुन्ह्यांपासून वाचण्यासाठी मी पुन्हा तेच सांगतो की अनोळखी जी लोक आहेत सोशल मीडियावरती, ह्या सगळ्या डिजिटल वर्ल्डमध्ये, त्याच्यापासून आपण दूर राहिले पाहिजे, त्यांच्याशी आपण संपर्क ठेवला नाही पाहिजे, त्यांच्या भूलथापांना बळी नाही पडलं पाहिजे. हा एक महत्त्वाचा भाग आपण लक्षात ठेवला पाहिजे. दुसरा एक प्रकार नुकताच निदर्शनाला आला, डिजिटल अरेस्ट. म्हणजे पोलीस अधिकारी आहेत असं भासवून किंवा कस्टमचे अधिकारी आहेत असं भासवून किंवा इमिग्रेशनचे अधिकारी आहेत असं भासवून लोकांना त्यांचे काही पार्सल आलेले आहेत, त्याच्यामध्ये ड्रग्ज आहेत अशा प्रकारची भीती घातली जाते. त्यांना व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून त्यांना अरेस्ट केलं आहे अशा प्रकारची भीती दाखवून त्यांच्याकडनं पैसे उकळल्याचे प्रकार आपल्याकडं होत आहेत आणि अशा प्रकारचे गुन्हे सातत्याने घडत आहेत. काही ठिकाणी तर अगदी वयस्कर लोकांनासुद्धा याच्यामध्ये पीडित म्हणून त्यांच्याकडनं लाखो रुपये उकळलेले आहेत. अशा घटना मुंबईमध्ये घडलेल्या आहेत, रायगडमध्ये घडल्या आहेत. आपल्याकडे पण असा प्रकार प्रयत्न झाला होता, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा प्रयत्न झाला होता. त्यामुळं डिजिटल अरेस्ट हा एक नवीन गुन्ह्याचा प्रकार आपल्याकडं उदयाला येऊ पाहत आहे. त्यामुळे अशा गुन्ह्यांपासून आपण वाचलं पाहिजे आणि असं कुठं जर होत असेल तात्काळ आपल्याकडं पोलिसांना संपर्क केला पाहिजे. मी तर असं सांगेल, आपल्याकडं जसं 1930 हा जो हेल्पलाईनचा नंबर आहे तसाच 112 112 ह्या नंबरवरती जरी संपर्क साधला तर पोलीस आपल्याकडे एक 7 ते 8 मिनिटात आपल्याकडे पोहोचतील. अशा प्रकारची सुविधा सगळीकडे उपलब्ध आहे.
अच्छा,
अगदी ग्रामीण भागातही जर कुणी कॉल केला अशा प्रकारच्या गुन्ह्याच्या वेळी होत असेल आणि त्यावेळी जर मदत कुणी मागत असेल तर निश्चितपणे पोलीस त्या ठिकाणी पोहोचतील, त्या ठिकाणी तुम्हाला मदत करतील, गाईड करतील. पुढे जर काही कारवाई करायची असेल, गुन्हा दाखल करायचा असेल, त्याच्याबद्दल कायदेशीर कारवाई करायची असेल तर निश्चितपणे त्याच्यामध्ये आपल्याला मदत मिळेल. त्यामुळे त्या हेल्पलाईनचा पण वापर सर्वांनी करावा असं मला आवाहन या निमित्ताने करायचं आहे.
पोलिसांना strong arm of the government असं म्हटलं जातं, म्हणून मी विचारतो की विशेषतः नववी दहावीतली मुलगी आहे, 11वी 12वीतली आहे, कॉलेजमधली आहे, तर होतं असं की घरामध्ये ज्या वेळेला अशा प्रकारची तक्रार जाते तेव्हा पहिल्यांदा असं तिला पहिले ओरडलं जातं की तू का केलं, आणि त्यामुळे त्या घाबरून ती बोलतच नाही, म्हणजे ती व्हिक्टीम होईल पण ती बोलणार नाही. तर पोलीस डिपार्टमेंटमध्ये तुमच्या इथे तुम्ही अशा काही सेल क्रिएट केलेल्या आहेत का की जिथे अगदी एकटी मुलगी आली आणि ती सांगायला लागली की बा माझा असा असा प्रॉब्लेम आहे, तर तिला जवळ घेऊन मायेने काय झालेलं आहे हे समजावून घेऊन त्याच्यावर ॲक्शन घेणारी यंत्रणा आहे का?
निश्चितपणे जिल्हा स्तरावरती आपल्याकडे एक महिला तक्रार निवारण केंद्र आपल्याकडे आहे. तिथं आपण समुपदेशन, काउन्सिलिंग आपण अशा प्रकारच्या पीडितांचं करत असतो. इवन जर गरज भासली तर आपण काही सायकॉलॉजिस्ट आहेत त्यांची पण मदत यामध्ये घेत असतो. आणि जेणेकरून त्यांना जर अशा प्रकारे कोणी ब्लॅकमेल करत असेल किंवा त्यांना कुठल्या प्रकारची कायदेशीर मदत पाहिजे असेल त्याच्याबद्दल मदत आपण करत असतो. त्यासाठीचे हेल्पलाईन नंबरसुद्धा आपल्याकडे आहेत. आमच्याशी मी सांगितल्याप्रमाणे 112ला जरी आपण कॉल केला, तिथे जरी आपण ती मदत मागितली तर ती मदत निश्चितपणे पोहोचवली जाईल. आणि त्यासाठी आमच्याकडं महिला जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांचा स्वतंत्र अशा प्रकारचा वेगळा कक्ष आहे. त्याच्यामध्ये प्रशिक्षित महिला अधिकारी, महिला कर्मचारी आहेत, ज्यांना काउन्सिलिंग कशा प्रकारे केलं पाहिजे, कशा प्रकारे कायदेशीर मदत त्या पीडितांना केली पाहिजे, खास करून महिलांसाठी, मुलींसाठी. तर तशा प्रकारचा कक्ष आपल्याकडे जिल्हा स्तरावरती आहे आणि तो पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये कार्यान्वित आहे.
ज्या प्रमाणात मोबाईल दिसायला लागलेले आहेत आणि इस्पेशली स्मार्टफोन आल्यानंतर ज्या प्रमाणात नेट अवेलेबल झालेलं आहे, तुम्हाला असं वाटतं एक फार मोठं कारण आहे हे सगळं वाढायचं?
बरोबर. नाही, आता आपल्याला काळाबरोबर तर चालावंच लागेल. इंटरनेटचा वापर आपल्याला थांबवता येणार नाही किंवा त्यातून मागे येता येणार नाही.
तिथून मागे येणं नाही शक्य नाही.
परंतु हे करत असताना आपल्याला निश्चितपणे काय काळजी घेतली पाहिजे, कशा प्रकारची आपण सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल सुद्धा जागृती होणं तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारच्या गुन्ह्यांपासून वाचता येईल. मागे काही दिवसांपूर्वी आपल्याला असं वाटत होतं की इंटरनेटचा वापर आपण करतो आहोत आणि सगळं आपल्याला सगळं प्राप्त झालेलं आहे, असं नाही आहे. त्याचे काही धोके पण आहेत. जसं आपल्याकडे त्याचा उपयोग आहे तसे काही धोके पण आहेत. त्या धोक्यांपासून वाचण्यासाठीच्या प्रशिक्षण किंवा जागृती लोकांमधनं येणं गरजेचं आहे. आपल्याकडे काय होतं, आपण फक्त वापर कसा करायचा हे त्याचं ट्रेनिंग आपण देतो, परंतु त्याचा दुरुपयोग कसा केला जातो आहे किंवा कसा होऊ शकतो ह्याबद्दलचं आपल्याकडे दुर्दैवानं लोकांना प्रशिक्षण नसतं किंवा जागृती नसते. तर मला वाटतं शाळा कॉलेजेसमध्ये इवन महाविद्यालयांनी किंवा युनिव्हर्सिटीजने अशा प्रकारचे उपक्रम घेतले पाहिजे, ज्याच्यामध्ये लोकांच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सायबर जागृती येऊ शकेल, गुन्ह्यांपासून कसं आपल्याला वाचता येईल याबद्दल त्यांच्यामध्ये जागृती येऊ शकेल, अशा प्रकारचे उपक्रम तिथं घेतले पाहिजेत. आणि पोलीस विभाग निश्चितपणे तयार आहे. जर कुठल्या एखाद्या शाळेने, महाविद्यालयानं, युनिव्हर्सिटीने जर आम्हाला कॉल केलं तर निश्चितपणे आम्ही अशा प्रकारच्या उपक्रमामध्ये सहभागी होऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करू आणि त्यांना याच्याबद्दल आपण जागृती करू.
आपण फार आपले वैयक्तिक डिटेल्स हे पब्लिक डोमेनमध्ये टाकतोय.
अगदी बरोबर.
उदाहरणार्थ, मी इथे मिसळ खातोय, हा माझा मित्र, ही माझी मैत्रीण, इथे आम्ही गेलो, आत्ता आम्ही इथे आहोत, हिमालयावर चढतोय वगैरे वगैरे वगैरे.
बरोबर आहे. अगदी बरोबर. हो,
हे जे आपण ओव्हर डिटेलिंग फेसबुकसारख्या मीडियावर टाकतोय ते सुद्धा क्राईमला जबाबदार ठरतंय.
नक्की ठरतंय. अनेक प्रसंगी असं निश्चित झालेलं आहे की आपण आपली जी प्रायव्हसी आहे, आपलं जे खाजगी आयुष्य आहे, त्याच्याबद्दलचे डिटेल जर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाठवले तर त्याच्याबद्दल अनेक क्राईम झालेला आहे. अनेक ठिकाणी तुमचे फोटो आहेत ते मॉर्फ केले गेलेले आहेत, त्याचा दुरुपयोग केला गेलेला आहे, ब्लॅकमेल त्याच्या माध्यमातून झालेला आहे. काही ठिकाणी प्रॉपर्टी ऑफेन्सेस झालेले आहेत की जसं मी सहलीसाठी मी जम्मू काश्मीरला गेलो आणि जम्मू काश्मीरचे फोटो टाकलेत तर तुमचं कळतं घर, तुम्ही सहलीला गेलात, घरी नाही एवढं कळतं.
मी घरी नाही एवढं कळतं.
आणि गुन्हेगारांना ते एक संधीच मिळते की अशा प्रकारचे गुन्हे करण्याची. त्यामुळं सोशल मीडियावरती कशा प्रकारे व्यक्त व्हायला पाहिजे याची पण एक खरं तर SOP म्हणायला पाहिजे की एक त्याची कार्यपद्धती आपण ठरवून घेतली पाहिजे की कुठल्या प्रकारचं कुठल्या लिमिटपर्यंत आपण एक्सप्रेस व्हायला पाहिजे, कुठल्या प्रकारची माहिती आपण तिथे टाकली पाहिजे जेणेकरून त्याचा दुरुपयोग होणार नाही, आपल्याबद्दल कुठल्या प्रकारचा गुन्हा होणार नाही, याच्याबद्दलची काळजी आपण घेतली पाहिजे.
आता अनेक सिनेमांमधनं अनेक टेररिस्ट ऑर्गनायझेशन्सचे अनेक वेगवेगळे असे चित्र येत असतात. तर इस्पेशली मुलींच्या बाबतीत ज्या पद्धतीने आपण आपले फेसबुकमध्ये सगळे डिटेल्स रिव्हील करत चाललो आहे, तर या ऑर्गनायझेशन्स यूज करू शकतात हे?
जी, खरं आहे. काही ठिकाणी असा प्रकार झालेला आहे जिथं खास करून त्यांचे जे प्रोफायलिंग करू शकतो आपण, एखाद्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचं प्रोफायलिंग करू शकतो. तुमची तुमची टेंडन्सी काय आहे, तुम्ही कुठल्या धर्माला फॉलो करता, तुम्ही कुठल्या वृत्तीचे आहात, तुमचे काही विकनेसेस आहेत का, याचा फायदा करून लोकांना रॅडिकलायझेशन म्हणजे त्यांच्यामध्ये कट्टरता पसरवण्याचे प्रकार प्रयत्न जगभरात झालेले आहेत. आणि हे आपल्याकडे आपण बघितलं असेल जेव्हा 2014मध्ये आयसिसचा उदय झाला आणि आयसिसने सर जगभरामध्ये फायटर्स इराक आणि सिरियामध्ये बोलवले, तर ह्याच माध्यमातून बोलवले. इंटरनेटच्या माध्यमातून लोकांना, तरुणांना अशा प्रकारचं बळी त्यांना पाडलं गेलं आणि त्यांना तिथे युद्धभूमीमध्ये तिथं पाचारण केलं गेलं. शेकडो लोक, शेकडो तरुण अगदी युरोपातून सुद्धा इराक आणि सिरियामध्ये गेले होते. हे रॅडिकलायझेशन करण्याचं जे तंत्र आहे हे टेररिस्ट ऑर्गनायझेशननी सोशल मीडियाच्या माध्यमातूनच वापरलेलं आहे.
आता सायबर कॅफेजचं तर महत्त्व कमी होत चाललेलं आहे. याचं कारण असं की मोबाईलवरच नेट आला आहे, त्यामुळे सायबर कॅफेला तो रेलेव्हन्स उरला नाही आहे जो काही वर्षांपूर्वी होता.
नाही, खरं.
पण ज्यावेळेला आपण सायबर कॅफेमध्ये जातो आणि आपण काही काम करतो, काही बघतो आणि नंतर उठून निघून जातो. बरेच लोक लॉग आउट करायला विसरतात, तसेच उठून निघून जातात. All this can be misused.
नक्कीच होऊ शकतं. मी हे केवळ सायबर कॅफेबद्दलच नाही, आपण जिथं आपण कार्यालयामध्ये काम करता, ज्या ठिकाणी आपण आपल्या एखाद्या पब्लिक प्लेसमध्ये काम करता, बऱ्याचदा पब्लिक वायफाय हा सुद्धा एक प्रकार आपल्याकडं आहे.
अच्छा,
स्टेशन्सवरती आहेत पब्लिक वायफाय किंवा काही ठिकाणी मॉलमध्ये वायफाय आहेत आणि हे अतिशय व्हल्नरेबल असतात. तुमची माहिती, तुमचा डेटा ची थेफ्ट होऊ शकते, त्याची चोरी होऊ शकते. ह्या सगळ्या शक्यता त्या ठिकाणी आपण गृहीत धरल्या पाहिजेत. त्यामुळं सायबर कॅफेमध्ये आपली प्रायव्हसी उघड होऊ नये म्हणून जी काळजी घेतली पाहिजे त्याबद्दल सगळ्यांनी फार काळजी घेतली पाहिजे, कारण अदरवाईज अशाच माहितीचा, असाच डेटाचा उपयोग तुमच्या विरुद्ध केला जाऊ शकतो. वायफायसुद्धा अननोन ठिकाणचे वायफाय आहेत, पब्लिक प्लेसमधले वायफाय आहेत, रेल्वे स्टेशनवरचे वायफाय आहेत किंवा काही ठिकाणी हॉटेलमधले वायफाय आहेत, मॉल्समध्ये वायफाय आहेत आणि तिथं तुमचा डेटा तुम्ही शेअर करता, तिथं तुम्ही काहीतरी चॅटिंग करता आणि त्याचासुद्धा उपयोग केला जाऊ शकतो.
मॉल्समध्ये आहेत.
सायबर क्रिमिनल त्याचा वापर करू शकतात. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे.
आता घरोघरी जवळजवळ वायफाय आहेत आणि काहींचे वायफाय तर म्हणजे एकदा त्यांनी विकत घेतल्यावर जो सुरू केला तो कधी बंदच केला नाही आहे.
बरोबर आहे,
तर असं रात्र रात्र ज्या वेळेला आपण वायफाय सुरू ठेवतो आपल्या घरातला, तर त्याच्यावरही काही होऊ शकतं?
अगदी बरोबर, करेक्ट. वायफाय जर तो प्रोटेक्टेड असेल, पासवर्ड प्रोटेक्टेड असेल तर त्याला अडचण नाही. पण बऱ्याचदा आपल्याकडं पासवर्ड प्रोटेक्टेड नसतात आणि मग त्याचा कोणीतरी ॲक्सेस घेऊ शकतं, हा भाग आहे. किंवा पासवर्ड आपल्याकडे नेहमीची पद्धत आहे 12345 अशा प्रकारचे टाकले जातात, जे अगदी कुणीही क्रॅक करू शकतं किंवा कुणी त्याला ॲक्सेस करू शकतं. त्यामुळं वायफायचा दुरुपयोग होऊ नये म्हणून त्याचे पासवर्ड आपण स्ट्रॉंग ठेवले पाहिजेत आणि त्याचा कोणालाही जे ओळखीचे लोक आहेत त्यांच्या व्यतिरिक्त कोणाकडे तो पासवर्ड शेअर नाही केला पाहिजे. अदरवाईज त्याचा वायफायचा सुद्धा दुरुपयोग होऊ शकतो, त्या माध्यमातून सुद्धा क्राईम होऊ शकतो.
तर IT crimes एवढे वाढले आहेत तर पोलीसमध्ये सुद्धा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी IT करता वेगळा सेल आहे.
बरोबर आहे. आपल्याकडं रत्नागिरी जिल्ह्याचा विचार करता आपल्याकडं सायबर पोलीस स्टेशन एक स्वतंत्र पोलीस स्टेशन आहे. जसं आपल्या जिल्ह्यामध्ये 18 पोलीस स्टेशन आहेत, तसं 19वं पोलीस स्टेशन आपल्याकडे सायबर पोलीस स्टेशन आहे. तिथं सायबर संदर्भातले जे काही गुन्हे दाखल होतात त्याची तक्रार तिथं दाखल केली जाते, त्याचा FIR त्या ठिकाणी लिहिला जातो आणि तिथं स्वतंत्रपणे एक टीम आपली आहे जे प्रशिक्षित आहेत. सायबर गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी ते प्रशिक्षित आहेत आणि सातत्यानं 24/7 अशा प्रकारची यंत्रणा आपण उभारलेली आहे, जिथं सगळ्या प्रकारचे टूल्स, सगळ्या प्रकारचे हार्डवेअर तिथं आपण त्यांना प्रोव्हाइड केलेले आहेत आणि ती काळाची गरज म्हणून आपण सातत्याने वाढवत आहोत. मॅनपॉवरसुद्धा आपल्याला वाढवावी लागणार आहे. त्या ठिकाणी काही इक्विपमेंट आहेत, काही टूल्स आहेत, ते सुद्धा वाढवावं लागणार आहेत आणि ती यंत्रणा आपल्याकडं जिल्हास्तरावरती आहे. पोलीस ठाण्यांमध्ये सुद्धा महत्त्वाची जी पोलीस ठाणे आहेत तिथंसुद्धा आपल्याकडं अशा प्रकारचे प्रशिक्षित पोलीस कर्मचारी उपलब्ध आहेत आणि ते तुम्हाला निश्चितपणे मदत करतील.
निरोप घेण्यापूर्वी जे गृहिणी ही मुलाखत ऐकतायत, विद्यार्थी ऐकतायत, पालक ऐकतायत, शाळेत शिकवणारे शिक्षक ऐकतात, म्हणजे जे या सगळ्या वल्नरेबल क्लासशी जे रोज कनेक्टेड आहेत ते सगळे लोक ही मुलाखत ऐकतात, तर त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल SP म्हणून?
अगदी बरोबर. मी अगदी महत्त्वाचा आपण मला मुद्दा ह्या ठिकाणी मांडण्यासाठी विनंती केलेली आहे. मला वाटतं सायबर क्राईमपासून रोखण्यासाठी आपली स्वतः आपण त्या फील्डमध्ये ज्या क्षेत्रामध्ये आहोत किंवा ज्याचा वापर आपण करणार आहोत त्याची पूर्ण माहिती आपल्याकडे असणं गरजेचं आहे. इंटरनेटचा वापर आपण करतो आहोत, पण त्याची आपण काय काळजी घेतली पाहिजे, कशाप्रकारे आपण त्या धोक्यांपासून वाचलं पाहिजे याच्याबद्दलची माहिती आपल्याकडं असणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडत आहेत, Cyber Crime होतो आहे, तर त्याच्याबद्दल पण माहिती आपल्याकडे असलं पाहिजे. अशा प्रकारच्या मोडस ऑपरेंडीचा गुन्हा जर घडत असेल आणि आपल्याबद्दल तसा प्रकारे प्रयत्न होत असेल तर आपण त्या धोक्यांपासून दूर राहिलं पाहिजे, त्याच्याबद्दलची आपण काळजी ठेवली पाहिजे. त्याच्यामुळे मी आपल्याला सर्वांना विनंती करेल की आपलं नॉलेज आहे ते अपडेट ठेवलं पाहिजे अशा सगळ्या प्रकारच्या गुन्ह्यांपासून वाचण्यासाठी. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करेल की जे Cyber Crime reporting portal आहे NCCRP आणि 1930 ह्या हेल्पलाईनचा वापर आपण सर्वांनी जरूर करावा. असं जर काही प्रयत्न झाला, गुन्हा झाला तर त्याच्याबद्दलचं रिपोर्टिंग आमच्याकडे करावं. अगदीच वेळप्रसंगी जर गरज असेल तर आमच्याकडं 112 ही हेल्पलाईन आहे, त्या हेल्पलाईनचा सुद्धा वापर आपण करू शकता आणि मदत मागू शकता.
तेव्हा श्रोते हो, हे सगळं ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये विचार येतो की एक कॉन्ट्रीब्युटरी निग्लिजन्स नावाचा प्रकार असतो की आपण नागरिकसुद्धा असं काहीतरी करत असतो की गुन्हा घडतो, गुन्हा आपल्या मदतीशिवाय घडू नाही शकत.
अगदी बरोबर.
आणि आत्ता कुलकर्णी साहेबांनी सांगितलं त्याचा मेसेज हाच आहे की आपल्या बाजूनी जी मदत होते गुन्ह्याला ती मदत होऊ नये. आणि मग दुर्दैवाने जर का काही प्रसंग झाला तर ते आहेतच, पण तोपर्यंत तरी हे टाळता येण्यासारखं आहे, तर आपण करूया.
अगदी बरोबर.
आणि काही फार बारीक बारीक गोष्टी आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपला मोबाईल दुसऱ्याला न देणे, तो अगदी कितीही विश्वासू मनुष्य असला तरी, याचं कारण असं आपल्याला माहीत नाही आहे की आपल्या मोबाईलवरनं काय होतं आहे, तो कोणाला मेसेज करतो आहे, काय करतो आहे.
अगदी बरोबर. बरोबर. काय होतं खरं
तर यात फार भावनामध्ये न येऊ देता जी आपली प्रायव्हसी आहे ती आपण मेंटेन केली पाहिजे आणि आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना पण सांगितलं पाहिजे की तुमची प्रायव्हसी आहे ही मेंटेन करा.
जपली पाहिजे. अगदी बरोबर.
तर आपण सावध राहूया, आजूबाजूच्या लोकांनाही सावध करूया आणि भलता विश्वास कोणावर दाखवणं हा काही मोठा पराक्रम नाही आहे, तर त्याच्यापासून दूर राहूया.
अगदी बरोबर.
तुमचा तर व्यवसायच असा आहे की तुम्ही सगळ्यांकडे संशयाने बघता, <laughs> पण त्यातलं थोडंसं आम्ही घ्यायला हरकत नाही की आम्ही थोडंसं संशयाने बघायला सुरुवात केली पाहिजे की हा माणूस सांगतोय तर हा का सांगतोय असं.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. अगदी खरं आहे.
तर हे जर का गुण आपल्यामध्येही जर का घेतले तर बरेचसे होणारे गुन्हे टळू शकतील. कुलकर्णी साहेब, आज आपण आलात आणि इतक्या प्रेमाने आणि आस्थेने आमच्या श्रोत्यांशी बोलल्यात, तर आपले आभार मानतो. खूप खूप नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.